पालकत्व म्हणजे फक्त प्रेम नाही, तर त्यात संयम, शिस्त आणि अनपेक्षित असे अनेक संकट देखील असतात. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत काही असे रिअल अनुभव आणि त्यावरचे सोपे सोपे उपाय. तुम्हाला देखील हे उपाय खूप महत्त्वाचे ठरतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिला अनुभव असा आहे की माझा मुलगा रोज शाळेला न जाण्यासाठी हट्ट करतो. कधी कधी खूप पोट दुखतं तर कधी खूप झोप येते. त्यावर उपाय असा आहे की मुलांचे रुटीन तयार करा, त्यांच्या खाण्याच्या आणि झोपण्याच्या वेळा सेट करा, मुलांना प्रोत्साहन द्या, शाळेतल्या छान गमती जमती सांगून त्यांची उत्सुकता वाढवा, रोज थोडं थोडं त्यांना मोटिवेट करा. मग बघा, मुलं आनंदाने शाळेत देखील जायला लागतात. दुसरा अनुभव असा आहे की आधी मीच माझ्या मुलाला मोबाईल दिला आणि आता तो मोबाईल सोडतच नाही. मला असं वाटतंय की मी खूप मोठी चूक केली आहे. आपण चूक केली आहे हे तर नक्की, पण त्यावर उपाय करणं देखील तितकंच गरजेचं आहे. मुलांचं मोबाईल पाहणं एकदमच बंद करणं शक्य नाही, त्यामुळे मोबाईल पाहण्यासाठी वेळ ठरवा. दिवसातील फक्त अर्धा तासच मुलांना मोबाईल द्या. त्यांना इतर पर्याय द्या, जसं की खेळणी खेळणं किंवा चित्र रंगवणं, चित्र काढणं, पुस्तकं वाचणं याकडे मुलांचं लक्ष वळवा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला स्वतःचा देखील स्क्रीन टाईम खूप कमी करा. तिसरा अनुभव असा आहे की माझ्या मुलाला हेल्दी खाणं आवडतच नाही, त्याला फक्त जंक फूडच आवडतं. त्यावर उपाय असा आहे की आपण स्वतः हेल्दी खायला चालू करणं. जर आपण घरात हेल्दी बनवलं आणि हेल्दी खाल्लं तर मुलं आपोआपच हेल्दी खायला चालू करतील. स्मार्ट ट्रिक्स वापरायला देखील चालू करा, जसं की पराठ्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात भाज्या वापरा, मिल्कशेकमध्ये फळं वापरायला चालू करा आणि सर्वात महत्त्वाचं, मुलांना स्वयंपाक करण्यात मदत करू द्या. जर ते स्वतः बनवतील तर आवडीने खातील देखील. चौथा अनुभव असा आहे की अभ्यास म्हटलं की माझ्या मुलाला कंटाळाच येतो, काही केलं तरी तो अभ्यासाकडे लक्षच देत नाही. यावर सर्वात पहिला उपाय म्हणजे खेळाच्या माध्यमातून मुलांना शिकवायला चालू करा, जसं की फ्लॅश कार्ड्स, स्टोरी टेलिंग वापरणे. दुसरा उपाय म्हणजे शिकण्याची जागा बदला. त्याच त्या बोरिंग स्टडी टेबल ऐवजी जर आपण मुलांना बागेत नेलं, छान अभ्यास करायला लावलं किंवा घरात जिथे देखील मोकळी हवा येते तिथे मुलांना अभ्यास करायला दिला तर ते आवडीने अभ्यास देखील करतील. लक्षात घ्या, पालकत्व म्हणजे फक्त शिकवणं नाही, तर स्वतः शिकत जाणंही आहे. प्रत्येक समस्या सोडवता येते, फक्त संयम आणि योग्य उपाय हवेत. तुमच्या पालकत्वाच्या अशा कोणत्या समस्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्यावर देखील चर्चा करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.